भारताचा यॉर्कर किंग जसप्रीत बुमराह याची संपत्ती एकूण किती आहे? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जसप्रीत बुमराहची संपत्ती किती आहे आणि कुठून कुठून जसप्रीत बुमराहला त्याची संपत्ती गोळा होते, म्हणजे पैसे जमा होतात, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, जसप्रीत बुमराह हा सध्या जगातील अव्वल दर्जाचा गोलंदाज आहे. टेस्ट क्रिकेट असो, T20 cricket असो, वन डे क्रिकेट असो, तो विरोधी संघाला धूळ चारतो. तर जसप्रीत बुमराह याची नेमकी संपत्ती किती आहे हे आपण पाहूया. रिपोर्टनुसार जसप्रीत बुमराहची एकूण संपत्ती सुमारे 70 कोटी रुपयापेक्षा जास्त असल्याचे सांगितले जात आहे. बुमराहच्या कमाईचा मोठा हिस्सा BCCI कडून मिळणारे वेतन, IPL करार, ब्रँड एंडोर्समेंट आणि ब्रँड प्रमोशन मधून येतो. बुमराहला BCCIच्या ए ग्रेडमध्ये श्रेणीत समाविष्ट केले आहे, यात त्याला वर्षाला 7 कोटी रुपये मिळतात. या व्यतिरिक्त मॅच फी म्हणून कसोटी आणि वन डे आणि T20 आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी प्रति सामना 15 लाख रुपयापासून ते 3 लाख रुपयापर्यंत शुल्क मिळते. तर IPL मध्ये जसप्रीत बुमराह 2013 पासून मुंबई इंडियन्स संघाचा एक महत्वाचा भाग आहे. पहिल्या हंगामात तो 10 लाख रुपयांना मुंबईशी जोडला गेला होता. आता त्याला तो कोट्यवधी कमावतो. मुंबईने त्याला 2025 या हंगामासाठी 18 कोटी रुपयांमध्ये रिटेन केले होते. IPL मधून त्याला प्रत्येक हंगामात कोट्यवधी रुपये मिळतात, जे त्याच्या निव्वळ संपत्तीत मोठे योगदान देतात. जसप्रीत बुमराह अनेक नामांकित ब्रँडशी जोडलेला आहे. टाटा मोटर्स, ड्रीम इलेव्हन, सियाग्राम रॉयल्स यासारख्या ब्रँडच्या माध्यमातून जाहिरातीतून बुमराह चांगली कमाई करतो. तो एका जाहिरातीसाठी सुमारे 50 लाख रुपयापासून ते 1 कोटी रुपयापर्यंत शुल्क आकारतो. तर बुमराहला लक्झरी गाड्याची आवड आहे. त्याच्या कलेक्शनमध्ये Mercedes Benz, range rover, Nissan TR आणि टोयोटा इनोव्हा क्रिस्टा यासारख्या गाड्या आहेत. या व्यतिरिक्त बुमराहकडे मुंबई आणि अहमदाबादमध्ये आलिशान घरे आहेत, ज्याची किंमत कोट्यवधीमध्ये आहे. कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच जसप्रीत बुमराहने आपल्या खेळाची जगभरात ओळख निर्माण केली आहे. त्याची 70 कोटी रुपयापेक्षा जास्त निव्वळ संपत्ती दर्शवते की क्रिकेटसोबतच ब्रँड व्हॅल्यूच्या बाबतही तो कोणत्याही मोठ्या स्टारपेक्षा कमी नाही. तर मित्रांनो, जसप्रीत बुमराहची अनेक स्रोतांमधून कमाई होते.